इयत्ता तिसरी, बालभारती, धडा सातवा, मुग्धा लिहू लागली. संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ मुग्धाच्या शाळेत कोणता समारंभ होता? उत्तर आहे, मुग्धाच्या शाळेत बक्षीस समारंभ होता. आ समारंभाला प्रमुख पाहुणे कोण आले होते? उत्तर आहे, समारंभाला प्रसिद्ध लेखक प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. ई बाबांनी मुग्धाला नवीन वर्षात काय दिले होते? उत्तर, बाबांनी मुग्धाला नवीन वर्षात एक डायरी रोजनिशी दिली होती. ई मुग्धाला आपली चूक का कळू लागली? उत्तर, एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की मुग्धा ती कागदावर लिहू लागल्यामुळे तिला तिची चूक कळू लागली. प्रश्न दुसरा, कोण कोणास म्हणाले? अ चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावलंय, पण ती जास्त बोलत नाही. उत्तर आहे, असे बाई मुग्धाच्या आईला म्हणाल्या. आ मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता. उत्तर, असे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना म्हणाले. ई हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागला. कोण कोणास म्हणाले? उत्तर आहे, असे प्रमुख पाहुण्यांचे काका प्रमुख पाहुण्यांना म्हणाले. ई आणि मी एक साहित्यिक झालो. कोण कोणास म्हणाले? तर उत्तर आहे, असे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना म्हणाले. प्रश्न तिसरा, कंसात दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्द निवडून वाक्य लिहा. तर कंसात दिलेले शब्द आहेत संकल्प, अबोल, परिवर्तन, मुग्ध, मनाशी आणि गमती जमती. तर अ पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या टिंबटिंब सांगितल्या. तर या ठिकाणी येईल गमती जमती. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. आ बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचल्यानं माझ्यात टिंबटिंब घडत गेलं.
उत्तर आहे परिवर्तन. बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचल्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेलं. ई त्या पाहुण्याचे भाषण ऐकून मुग्धा अगदी टिंबटिंब झाली. उत्तर आहे मुग्ध झाली. ई मुग्धाने टिंबटिंब पक्के ठरवले, नवीन वर्षाचा टिंबटिंब केला. उत्तर आहे मुग्धानी मनाशी पक्के ठरवले, नवीन वर्षाचा संकल्प केला. उ मुग्धाची टिंबटिंब कळी फुलायला लागली. उत्तर आहे अबोल. मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली. प्रश्न चौथा, खालील शब्दांना जोडून येणारे शब्द लिहा. उदाहरणार्थ गमती जमती. तर गमती जमती सारखे शब्द आपल्याला तयार करायचे आहेत. या ठिकाणी शब्द आहे अ बारीक, ते शब्द तयार होतो बारीक सारीक. आ जिकडे, तयार झालेला शब्द जिकडे तिकडे. ई काटे, काटे कुटे. ई दगड, दगड गोटे. उ चढ, तयार झालेला शब्द उतार, चढ उतार. उ पाला पाचोळा, तयार झालेला शब्द आहे या ठिकाणी पाचोळा म्हणजेच पाला पाचोळा. प्रश्न पाचवा, खालील शब्दांच्या सुरुवातीला कंसात दिलेले योग्य अक्षर शब्द लावून नवीन शब्द तयार करा. उदाहरणार्थ बोल अबोल. कंसात दिलेले शब्द आहेत सु, गैर आणि अ. पहिलं पाहूया अ संवाद. तर या ठिकाणी शब्द तयार होतो सुसंवाद. आ हजर, गैरहजर. ई न्याय, अन्याय. प्रश्न सहावा, एका शब्दाला दोन वेगवेगळी अक्षरे लावली की दोन वेगवेगळे शब्द तयार होऊ शकतात. त्यांचा अर्थ एकमेकांच्या विरुद्ध असू शकतो. उदाहरणार्थ संवाद या शब्दापासून सुसंवाद आणि विसंवाद असे विरुद्धार्थाचे शब्द बनू शकतात. आता खालील शब्दांना वेगवेगळी अक्षरे लावून विरुद्धार्थाचे शब्द बनवा. त्यासाठी शब्द दिलेले आहेत सु, अ, कु ही अक्षरे वापरायचे आहेत. अ स्पष्ट, आ प्रसिद्ध, ई योग्य. तर आपल्याला अक्षरे बनवायचे आहेत. स्पष्ट, अस्पष्ट, सुस्पष्ट. आ प्रसिद्ध, तयार झालेले शब्द सुप्रसिद्ध आणि कुप्रसिद्ध. योग्य, सुयोग्य आणि अयोग्य अशा पद्धतीने शब्द तयार झालेत. अशा शब्दांच्या आणखी काही जोड्या शोधण्याचा प्रयत्न करा. प्रश्न सातवा, खालील जोडाक्षरांसारखे शब्द लिहा. अ पक्के. आता यासारखे शब्द आहेत धक्के, शिक्के, चिक्की, टक्के, बुक्के. आ संपत्ती, शब्द तयार झालेले आहेत आपत्ती, हत्ती, बत्ती, वृत्ती, विपत्ती. प्रश्न आठवा, खालील शब्द पहा तसेच लिहा. या ठिकाणी शब्द पाहायचेत आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहायचेत. मुग्धा, बक्षीस, आमंत्रण, खुर्ची, गोष्टी, प्रसंग, परिवर्तन, शब्दसंपत्ती, नित्यक्रम, निश्चय, संकल्प, प्रोत्साहन, कौतुक, वर्णन, मैत्रिणी, मनाविरुद्ध, कल्पना, प्रसिद्ध. तर अशा पद्धतीने मुग्धा लिहू लागली या धड्याचे आपण स्वाध्याय पूर्ण केलोत. तर सर्वांनी सुंदर अक्षरामध्ये लिहून काढायचे आहेत. धन्यवाद.